आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या व्हिडिओसाठी मी अशी छान मराठमोळी नथ घालून का बरं तयार झाली आहे? पण या प्रश्नाचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये अशाच वेगवेगळ्या मराठमोळ्या नथींचा नखरा आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. मंगळागौर आता जवळ आली आहे, त्यामुळे माझ्या सगळ्या सखींसाठी हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. सगळ्यात पहिली जी नथ आहे ती म्हणजे पेशवाई नथ. पेशवेकालीन नथ ही मोत्यांनी सजलेली आणि रंगीत खड्यांनी नटलेली आहे. ही नथ पारंपरिक पोशाखावरती शोभून दिसते. अनेक सणवारांमध्ये आपण ती वापरतो. रंगीत काच खडे जे असतात किंवा मोती किंवा हिरे, माणक, पन्ना अशा रत्नांनी सजलेली ही नथ नऊवारीवर किंवा अगदी कुठल्याही काठपदराच्या साडीवरती अगदी छान आणि उठावदार दिसत असते. यामध्ये लहान नथी सुद्धा आहेत. पेशवाई नथीची खासियत म्हणजे त्यावर बारीक कलाकुसर केलेली असते. नाक जर तुमचं टोचलेलं असेल तर ही पेशवाई नथ खूप शोभून दिसते. मी जी घातली आहे आणि जी मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवते अशा अनेक नाविन्यपूर्ण पेशवाई नथी सध्या मार्केटमध्ये आल्या आहेत. पुढची नथ आहे कारवारी नथ. कारवार या गावाच्या नावावरून ही नथ ओळखली जाते. सोन्याचा मुलामा आणि मोत्यांची सर अशी या नथीमध्ये असते. हा दागिना फार लोकप्रिय आणि प्रसिद्ध सध्याच्या काळामध्ये नाहीये. तळ कोकणात किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशी नथ पाहायला मिळते. हा आजकाल क्वचितच दुर्लक्षित असलेला दागिना असला तरी सुद्धा पूर्वी महिला प्रत्येक सणाला अशा पद्धतीची नथ घालायच्या. यामध्ये मोती, लाल खडे, बऱ्याच वेळेस बरसा मोती जे आहेत, जे एक लांबट प्रकारचे मोती असतात ते सुद्धा यामध्ये वापरले जातात. विशेष म्हणजे यामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा दोन्ही संस्कृतींचा मिलाप दिसून येतो. त्यामुळे त्या प्रकारात आणि त्या डिझाईनमध्ये ही नथ मढवली असते. ही नथ आता मार्केटमध्ये माझ्याकडे अशी होती, पण यापेक्षा खूप सुंदर, सुबक आणि छान दिसणाऱ्या नथी सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यांचा फोटो मी तुम्हाला इथे दाखवते. पुढची नथ आहे ती म्हणजे कोल्हापुरी नथ. अर्धगोलाकार आकाराची ही नथ मोत्यांच्या दोन सरांनी सजलेली आहे. ही या नथीला नथडा म्हणूनही ओळखलं जातं. पारंपरिक लुकसाठी अत्यंत महत्वाची आणि परफेक्ट अशी ही नथ आहे. जरासा लहान मोती असलेली गोलाकार आणि अशी सुबक दिसणारी ही नथ दागिन्यांच्या तुमच्या डब्यामध्ये असलीच पाहिजे. आजकाल यामध्ये गोल्डन कलरचे मोती सुद्धा वापरलेले आहेत. पारंपरिक अशी ही नथ सगळ्याच मुलींना अगदी छान शोभून दिसते. पुढची नथ आहे ऑक्सिडाइज नथ. सध्या ऑक्सिडाइज नथ फार लोकप्रिय आहे. अर्थात पूर्वीपासूनच विविध समाजामध्ये अशा प्रकारची नथ महिला घालत होत्या, त्यामुळे चंदेरी रंगाची नथ ही पारंपरिक साजानं आता मढवली जाते. ही नथ सध्या कॉटनच्या साड्यांवर किंवा अगदी ऑक्सिडाइज सिल्वर बॉर्डर असणाऱ्या साड्यांवर खूप छान दिसून येते. तुमचे नाक टोचलं असेल तरी सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा अगदी प्रेसॉन जशी मी घातली तशी सुद्धा तुम्ही घालू शकता. याबरोबर लग्न समारंभामध्ये, सण उत्सवामध्ये जर तुम्हाला बोहो, विंटेज असा लुक अचीव्ह करायचा असेल तर ही नथ खूप बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये अनेक वेगवेगळ्या डिझाईन सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पुढची नथ आहे ती म्हणजे बानू नथ. जय मल्हार ही मालिका तुम्हाला माहिती असेल. या मालिकेमधलं बानू हे पात्र होतं, त्यामुळे ही नथ अशा प्रकारे जी नटलेली आणि सजलेली आहे ती लोकप्रिय झाली. तर यामध्ये मोती आणि खड्यांचा वापर केला जातो. लहान दिसणारे मोती किंवा खडे या नथीमध्ये वापरले जातात. वेगवेगळ्या रंगामध्ये ही सध्या नथ उपलब्ध आहे. मी घातलेली सुद्धा अशीच वेगळ्या प्रकारची नथ आहे. तुम्ही सुद्धा या बानूच्या नथीला पसंती तुमच्या लग्न समारंभामध्ये देऊ शकता. पुढची नथ आहे मोरणी नथ. नावाप्रमाणेच या नथीवरती मोराची नक्षी असते. मोराच्या आकाराची ही नथ गुलाबी रंगांच्या खड्यांनी किंवा हिरव्या रंगांच्या खड्यांनी सध्या मार्केटमध्ये खूप लोकप्रिय आहे. ही नथ पारंपरिक पोशाखावर विशेष शोभून दिसते. सध्या लग्न सराईमध्ये या नथीला मोठ्या प्रमाणात पसंती आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा. आता बानू झाल्यानंतर काशीबाई हे पात्र सुद्धा तितकंच बाजीराव मस्तानी या चित्रपटामधनं आपल्या समोर आलेलं आहे. या पात्रानं ही नथ परिधान केली होती. मोत्यांचा साज असलेली अशी ही नथ आहे. भरगच्च असे मोती किंवा माणिक, हिरे यामध्ये मढवलेले आपल्याला दिसून येतात आणि ही नथ पण खूप सुंदर आणि छान. जर तुम्हाला हेवी लुक अचीव्ह करायचं असेल, तुम्ही जर नवरी असाल तर अशा प्रकारची नथ तुम्ही नक्की तुमच्या कलेक्शनमध्ये ऍड करा. पुढची नथ आहे ती म्हणजे सर्वसामान्य प्रत्येक मुलीला आवडणारी अशी मराठा नथ. मराठ्यांच्या काळामध्ये ही नथ महिला घालत होत्या. मोत्यांची नथ मोठ्या प्रमाणामध्ये प्रचलित आहे. जी मी कोल्हापुरी नथ तुम्हाला दाखवली किंवा पेशवाई नथ दाखवली त्याच्याप्रमाणेच ही नथ असते. बऱ्यापैकी यामध्ये साम्य आहे, फक्त खड्यांचा किंवा मोत्यांचा फरक याच्यामध्ये असतो. मी जी घातली आहे ती गोल्डन मध्ये आहे. याच्याप्रमाणेच अनेक वेगवेगळ्या डिझाईन्सच्या नथी सुद्धा सध्या अवेलेबल आहेत. त्यामुळे ही नथ तुम्हाला कशी वाटली मला सांगा. यानंतर last but not the least ही जी नथ तुम्ही बघतायत या नोजपिन आकाराची ही नथ आहे. यामध्ये ऑक्सिडाइज सुद्धा बरेच प्रकार आहेत. तर ही नथ सुद्धा साऊथ इंडियन लोक बरेचदा त्यांच्या वेडिंगमध्ये, त्यांच्या लग्नामध्ये परिधान करतात. ही नथ सुद्धा तुम्हाला खूप मोठी नथ घालायला आवडत नसेल तर तुमच्या नाकाला खूप छान शोभून दिसते. मोठं ज्यांचं नाक आहे त्यांना सुद्धा ही खूप छान वाटते. यामध्ये ऑक्सिडाइजचे सुद्धा प्रकार आहेत. तर या सगळ्या नथी तुम्हाला कशा वाटल्या? तुम्ही तुमच्या मंगळागौरसाठी किंवा लग्नासाठी किंवा कुठल्याही फंक्शनसाठी कशा नथी घालण्याला पसंती देतायत हे आम्हाला कमेंट करून सांगा. बाकी Lokmat Sakhila फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.